मी मनीषा तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिको फॉलबद्दल खूप महत्त्वाच्या साऱ्या टिप्स सांगणार आहे. हे पहा, हा फॉल कशा पद्धतीने लावायचा आहे साडीवरती ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सविस्तर माहिती देणार आहे. आणि जर तुमच्याकडे पिको फॉलची मशीन असेल तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने फक्त पिको फॉलसुद्धा करून तुम्ही खूप घर बसल्या तुम्ही पैसेसुद्धा कमवू शकता. ह्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला महत्त्वाची टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं असतं, हे पहा, आपण अशा पद्धतीचा फॉल दुकानातून विकत आणतो. तो आपल्याला सर्वात आधी धुवून घ्यायचा असतो. धुवून घेतल्याच्या नंतर थोडासा फॉल अकसतो आणि नंतरच आपण त्याला इस्त्री करायची आहे आणि नंतरच आपण तो साडीला लावतो, लावून घेतो आणि एका साईडला आपण तो लावून घेतो व्यवस्थित पूर्ण आणि वरच्या साईडला आपण ती हातशिलाई करत असतो अशा पद्धतीने. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, हे पहा, अशा पद्धतीच्या साडीला एका साईडला गोंडे असते किंवा लेससुद्धा असते, त्याच्यामुळं फॉल लावणंसुद्धा खूप आपल्याला सोपं जातं. त्याच्यामुळे आपल्याला फॉल फक्त पिको एका साईडनेच करावा लागतो आणि फॉलसुद्धा आपण खालच्या बाजूने व्यवस्थित लावतो आणि नंतरच आपण हातशिलाई करतो. म्हणजे तो एका साईडला गोंडे किंवा लेस असल्यामुळे आपला फॉल पण इथे पटकन होऊन जातो. आता फॉल लावण्याच्या आधी आपल्याला काय करायचं असतं, हे पहा, अशा पद्धतीने हे एकसारखं आहे का ते सुद्धा आपल्याला इथे चेक करावं लागतं. हे पहा, जर थोडंसं क्रॉस असेल तर सरळ मा आपल्याला ते कट करून घ्यावं लागतं. हे पहा, अशा पद्धतीने हे आपल्याला सरळ कट करून घ्या, नंतरच तुम्ही तिथे फॉल लावा. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं सरळ कट करून घ्या आणि नंतरच तुम्ही तिथे फॉल लावायला सुरुवात करा. ही साडी आहे बघा, हे पहा, इकडची साईड पूर्ण ही पिवळ्या कलरची आहे आणि खालच्या बाजूला काठ आहे हा खालच्या बाजूचा, तिकडे पूर्ण हा हिरव्या कलरचा आहे. आता आपल्याला इथे वेगवेगळा दोरासुद्धा वापरावा लागतो कारण की कस्टमरची साडी असते, त्याच्यामुळे त्यांना व्यवस्थितच ते द्यावं लागतं. याचीसुद्धा आपण इथे काळजी घ्यायची असते. हे पहा, ही पिवळ्या कलरचा आहे तर इथे आपण पिवळा कलरच वापरायला पाहिजे. आता आपण इथे पिको करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीची शाईन बाजू आहे बघा, हे पहा, अशा पद्धतीने मी ठेवलेली आहे. आता वरच्या साईडवरून मी इथे पिको करत येणार आहे खालच्या बाजूला. मी पिवळ्याच कलरचा दोरासुद्धा इथे वापरलेला आहे, हे पहा बघू शकता तुम्ही. आणि नंतर खालच्या साईडला मी हिरव्या कलरचा दोरा फॉल लावण्यासाठी मी वापरणार आहे. हे अशा पद्धतीने साडी थोडीशी आपल्याला मशीनमध्ये घ्यायची आहे, हे पहा अशा पद्धतीने, आणि हे वरती पकडायचं आहे अशा पद्धतीने थोडंसं. हे पहा अशा पद्धतीने एकदम गोलमध्ये सुद्धा आपला पिको येऊन जातो. हे थोडंसं असं वरती पकडायचं आहे अशा पद्धतीने, थोडंसं असं वरती पकडायचं आहे, जास्त पण असं वरती घेऊ नका. अशा पद्धतीने थोडंसं वरती पकडायचं आहे. हे पहा, हे पहा अशा पद्धतीने एकदम नाजूक आणि एकदम पिको सुद्धा आपला गोल आलेला आहे.
पूर्ण साडीला एकदम सावकाशमध्ये आपल्याला पिको करून घ्यायचा असतो आणि जो कलर आहे त्याच कलरचा तुम्ही इथे दोरा वापरू वापरला पाहिजे, हे सुद्धा आपण इथे लक्षात ठेवायचं आहे. नुसता पिको फॉल करत असाल तर हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. हे पहा, धागे आले तरी सर्वात मध्ये धागे आले ना तरी तुम्ही अशा पद्धतीने ते कट करत जा. आता खालच्या बाजूला आपल्याला पूर्ण पिको करत करत आल्यावर थोडंसं आपल्याला फोल्ड करून घ्यावं लागतं अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं असं फोल्ड करायचं आहे आणि डबल मशीन आपल्याला तिथे फिरवावी लागते. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून ते तिथलं पूर्ण पॅक होऊन जाईल. याची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यावी लागते. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित सुद्धा आपला पिको झाला. आता वरच्या बाजूला पण कधी कधी कोन हे सोडून नाही द्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने डबल आपल्याला त्याच्यावरती मशीन फिरवावी लागते. हे पहा, हे अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा, हे अशा पद्धतीने थोडंसं दुमडून घ्या आणि शिलाई मारा, पूर्ण पॅक करून घ्या तिथे. हे पहा, आपले एकदम व्यवस्थित एक साईडची पिको झालेला आहे अशा पद्धतीने. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित आपल्याला तो पिको करावा लागतो. आता खालची बाजू फक्त हे लक्षात ठेवा, शाईन आहे थोडीशी, ती आपल्याला वरच्या बाजूला असते आणि हे पहा शाईन नाही, या बाजूला आपल्याला फॉल लावावा लागतो, एवढं फक्त लक्षात ठेवा. इथे सुद्धा उलट सुलट असतं. हे पहा, किंवा तुमच्या साडीला जर खडे असतील तर ती आपल्याला वरच्या बाजूला असते, एवढं सुद्धा लक्षात ठेवा. हे पहा, इथे थोडे थोडे याला खडे आहेत कुठेतरी कुठेतरी. हे पहा, अशा पद्धतीने येते ह्या साडीला खडे आहेत, ती वरच्या बाजूला असते, एवढं फक्त लक्षात ठेवा. फॉल आपल्याला खालच्या बाजूला, ज्या बाजूला शाईन नाही आहे त्या बाजूला थोडीशी म्हणजे नॉर्मल असते फक्त, त्या बाजूला आपल्याला उलट साईडला तो फॉल लावावा लागतो, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे इथं. आता फॉल लावताना सुद्धा तुम्ही एकदम व्यवस्थित आणि इथे काळजी घ्यायची असते. थोडासा फॉल सुद्धा आपल्याला दुमडून घ्यावा लागतो किंवा फोल्ड करून घ्यावा लागतो आणि नंतर आपण तो लावायला सुरुवात करतो. आता फॉल लावण्याच्या आधी आपण मगाशी तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सुद्धा बघायचं आहे. हे पहा, हे कधी कधी उलट सुलट सुद्धा इथे असतं. हे पहा, हे पहा बरोबर आहे तो उलट. हे पहा, थोडीशी टीप असते बघा इथे, थोडीशी टीप असते, ती खालच्या बाजूला जाऊन द्यायची आहे आणि जी व्यवस्थित बाजू आहे ते आपल्याला वरच्या बाजूला घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही शाईन बाजू आहे बघा अशा पद्धतीने, ही वरची बाजू आहे, फॉल आपल्याला ह्या बाजूला लावावा लागतो. हे पहा, मी अशा पद्धतीने ठेवून घेते इकडून आणि थोडंसं फोल्ड करायचं आहे बघा. हे पहा अशा पद्धतीने, आणि अंतर सुद्धा इथे ठेवायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बोट ठेवायचं आहे एक इंच. हे पहा अशा पद्धतीने.
एक ईत म्हणजे आपल्याला हे अंतर बोटाचं इथपर्यंत हे बोट आणि हे बोट अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि थोडंसं दोन बोटं तिथूनच आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, मी अशा पद्धतीने हे पाहे मोजून घेतलं आणि दोन बोटे पुढे अशा पद्धतीने इथे किंवा एक मार्किंग करून घ्या जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे पहा इथून आपल्याला हा फॉल लावायला सुरुवात करायची आहे. हे पहा आणि फॉल लावताना हे पहा अशा पद्धतीने थोडासा आपल्याला तो फोल्ड करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या आणि नंतर लावायला सुरुवात करा. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश आपल्याला फॉल लावायचा आहे. आता इथे मी खालच्या साईडला फॉल लावण्यासाठी हिरव्या कलरचा दोरा जोडलेला आहे बघा, हा मी काढून टाकलेला आहे, तो मी फक्त ह्या बाजूला वापरलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने हा ग्रीन कलरचा इथे हिरव्या कलरचा दोरा मी इथे वापरलेला आहे, कारण की काठ ह्या साडीचा अशा पद्धतीने हिरव्या कलरचा आहे. तिथे सुद्धा तुम्ही वेगळा दोरा म्हणजे जो काठ असेल त्या पद्धतीचा इथे दोरा आणि फॉल सुद्धा तुम्ही कधीही नेहमी हे पहा हा काठ आहे ना ह्याच कलरचा तुम्ही सुद्धा इथे फॉल वापराय वापरावा आपल्याला लागतो अशा पद्धतीने. हे पहा आता इकडून आपल्याला हे शिलाई करत यायचं आहे एकदम व्यवस्थित आणि सावकाशमध्ये. हे पहा आता इथे सुद्धा काय करायचं आहे, हे पहा हे थोडंसं वरती पकडायचं आहे थोडंसं आणि हे सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे आणि दोन्ही सुद्धा बाजू आपल्याला शिलाई करत घ्यायची आहे. तुम्ही जर पिको फॉल करणार असाल तर खूप महत्त्वाचं आहे हे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला सावकाशमध्ये यायचं आहे. हे पहा दोन्ही सुद्धा असं वरच्या बाजूला पकडायचं आहे थोडंसं, जास्त पण असं पकडू नका, एकदम नॉर्मल फक्त. हे पहा अशा पद्धतीने, जेणेकरून पिको सुद्धा आपला एकदम व्यवस्थित येईल आणि गोल सुद्धा होईल ह्या पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने इथला दोरा सुद्धा अशा पद्धतीने हा कट करून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो पिको फॉल सुद्धा करून आपण घर बसल्या सहाशे रुपये तरी किमान कमवू शकतो. तुमच्याकडे किती रेट आहे ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. आमच्या इकडे गावाकडे ना साठ रुपये घेतात एका साडीला, पिको फॉलला साठ रुपये घेतात. तुमच्याकडे किती आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका किती घेतात. आमच्याकडे एका साडीला साठ रुपये घेतात आणि ते सुद्धा खूप व्यवस्थित करावे लागते कारण की जबाबदारी असते. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये आपल्याला हा खालच्या साईडचा पिको करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही रोजच्या जरी दहा साड्या केल्या ना तरी घर बसल्या तुम्ही निदान निदान साठने घेत असाल तर सहाशे रुपये तरी तुमचे नक्की तुम्हाला भेटणार. आणि जसा रेट असेल त्या पद्धतीने रोजच्या दहा करा, तुम्ही आठ करा, नक्की तुम्हाला जमणार आहे आणि तुम्ही करा. घर बसल्या काहीतरी काम आवरल्यावरती दुपारच्या वेळात तुम्ही ते करू शकता, तुमचासुद्धा फा फायदा आहे त्याच्यात. आणि फॉल आणताना काय करत जा तुम्ही एकदम एका कलरचे सहा सहा तरी घेऊन या, पिवळ्या कलरचे सहा, हिरव्या कलरचे सहा, लाल कलरचे सहा, काळा कलर, निळा कलर अशा पद्धतीचे वेगवेगळे तुम्ही फॉलसुद्धा इथे आणून ठेवू शकता. तुम्हाला ए एकदम फॉल घेतल्यामुळे काय होईल, तुम्हाला पंधरा रुपयाला एक फॉल पडेल बघा. आता जर एक घेतला तर वीस रुपयाला आहे आणि एकदम जास्त घेतले ना तुम्ही एक डझन दोन डझन असे घेतले ना तर फक्त पंधरा रुपयाला फॉल पडतो.
असा रेट असतो बघा. आणि एक आणला फॉल तर आपल्याला वीस रुपयाला, ते आपल्याला परवडतसुद्धा नाही बघा. त्याच्यामुळं कधीही नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही एकदम असे फॉल आणा. खूप म्हणजे दुपारच्या वेळात आपण पिको फॉलसुद्धा करू शकतो आणि घर बसल्या आपल्याला वेळ भेटेल तशी आपण एक एक साडी, तर जेवण झाल्याच्या नंतर एक एक साडी आपण हातशिलाईसुद्धा इथे करू शकतो किंवा आपलं काम आवरल्यावरती सुद्धा आपण इथे हातशिलाई करू शकतो. खूप सोपं आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पिको करून घ्यायचं आहे. दोन्ही फक्त व्यवस्थित पकडायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने हा पिको सुद्धा एकदम येतो व्यवस्थित बघा. हे पहा, खूप व्यवस्थित येतो खालच्या बाजूला. फक्त दोरा मात्र व्यवस्थित लावा तुम्ही, जो कलर आहे खालच्या बाजूला तो आणि हा साडीचा कलर इकडच्या बाजूला आहे तो फक्त विसरू नका. आणि पदराकडच्या सुद्धा साईडला कधी कधी लेस सुद्धा नसते आणि गोंडे सुद्धा नसतात, त्या सुद्धा साईडला जो कलर असेल तो कलर तिथे तुम्ही वापरू शकता. एकदम सावकाशमध्ये आपल्याला ही खालच्या साईडला पिको करावा लागतो. दोन्ही पकडायचं आहे व्यवस्थित, एकदम सावकाश असे थोडंसं वरती पकडायचं आहे अशा पद्धतीने. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. फक्त एवढं सांगा तुमच्याकडे पिको फॉलला किती पैसे घेतात सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही ब्लाऊज शिलाई करत करत पिको फॉल करत करत असाल तर खूपच म्हणजे खूपच चांगलं आहे. तुम्ही हे सुद्धा करू शकता आणि प्लस ते सुद्धा करू शकता. जरी तुमचे रोजचे दोन तीन ब्लाऊज झाले समजा आणि दोन तीन साड्या त्यावरची त्यावरती जर शिलाई करून झाल्या तर खूपच चांगलं आहे. एकदम सावकाशमध्ये आपल्याला हे शिलाई करत यायचं आहे खालच्या बाजूला. तर एकदम सावकाशमध्ये आपल्याला इथे सुद्धा व्यवस्थित आधी कडेला आल्यावरती थोडंसं फोल्ड करावं लागतं, थोडंसं दुमडून घ्यावं लागतं आपल्याला ते आतल्या बाजूला. हे पहा अशा पद्धतीने. पण फॉल लावताना नेहमी कधीसुद्धा तुम्ही धुवून आणि इस्त्री करूनच लावत जा. धुतल्यानंतर थोडासा फॉल अकसतो, एवढं फक्त इथे लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं हे खालच्या बाजूला आतमध्ये थोडंसं फोल्ड करून घ्या आणि नंतर आहे असंच पकडा. हे पहा वरती थोडीशी आणि पुढेपर्यंत शिलाई घ्या थोडीशी, जेणेकरून इथलं पटकन निघणार नाही.
हे पहा अशा पद्धतीने खूप व्यवस्थित झालेला आहे खालची सुद्धा बाजू. हे पहा अशा पद्धतीने फक्त इकडच्या साईडला तुम्ही जो कलर आहे तो वापरा दोरा आणि इकडच्या साईडला जो कलर असेल तो कलरचा इथे दोरा वापरा. अशा पद्धतीने फक्त उलट सुलट सुद्धा इथे चेक करत जा. ही सुईची बाजू आहे, फॉल लावताना आपल्याला कोणत्या बाजूला लावायचं आहे हे सुद्धा इथे आपल्याला चेक करावं लागतं. आता हा आपला पूर्ण साडीला फॉल लावून व्यवस्थित झालेला आहे. आता इथे आपल्याला काय करायचं असतं, हे पहा एकदम प्लेनमध्ये खालची सुद्धा बाजू आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्ही पाटावर लावत असाल किंवा ताटावर सुद्धा कोण कोण लावतं, मी तर ताटावर लावते, पाटावरती नाही लावत. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि नंतर इकडून आपल्याला एकदम नाजूकमध्ये आपल्याला हात शिलाई करून घ्यावी लागते इथून आणि नंतर इकडच्या बाजूला फक्त हे प्लेन करून घ्या, जेणेकरून आपल्या गुड्यासुद्धा पडणार नाहीत. याचीसुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यावी लागते फॉल लावताना. आणि मग पूर्ण साईडला आपल्याला हात शिलाई करावी लागते, एकदम नाजूकमध्ये घ्या करून. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.